जय श्रीकृष्ण, राधे राधे. कुणाला वाईट बोलणे, कुणाचे वाईट करणे किंवा मत्सर आणि मत्सराची भावना असणे या सर्व सवयी केवळ तुमच्या विकासात अडथळा आणत नाहीत, तर तुमच्या जीवनातील आनंद देखील थांबवतात. आपल्या नशिबात जे लिहिले आहे ते बदलता येईल का, असा कधी विचार केला आहे का? आजच्या प्रेरणादायी कथेत आपण जाणून घेणार आहोत की जन्मापूर्वी आपल्या नशिबात जे काही लिहिले आहे ते बदलता येते का? जर तुम्हाला हे सर्व जाणून घेण्यात रस असेल तर ही आश्चर्यकारक कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. नमस्कार मित्रांनो, या अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण कथेत तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या कथेचा पुरेपूर आनंद घ्या आणि शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. तर चला सुरू करूया. फार वर्षापूर्वी एका गावात एक गरीब शेतकरी सुरेश आपल्या पत्नीसोबत राहत होता. त्यांचे जीवन संघर्षांनी भरले होते. पण एके दिवशी त्यांच्या घरात आनंदाची लाट आली. त्यांना एक मुलगा झाला. या छोट्याशा आनंदाने त्यांचे जीवन नव्या उमेदीने भरले. ही अनमोल भेट मिळाल्याने शेतकरी आणि त्याच्या पत्नीच्या आयुष्यात जणू नवा प्रकाश आल्यासारखा झाला. गावागावातून लोक त्यांचे अभिनंदन करायला येत होते. एका सकाळी शेतकऱ्याच्या घराबाहेर एका साधूने भिक्षा मागितली. शेतकऱ्याच्या घरात आनंदाचे वातावरण होते, म्हणूनच त्यांनी आदरपूर्वक साधूला आत बोलावून बसण्यास सांगितले. संत खाली बसल्यावर शेतकऱ्याने विनंती केली, महाराज, खूप दिवसांनी आमच्या घरी एक मूल आले आहे. कृपया या मुलाचे नाव देऊन आशीर्वाद द्या. साधूने शेतकऱ्याच्या मुलाला आपल्या मांडीवर घेतले आणि पाहिले की त्याच्या हातावर एक विशेष चिन्ह नक्षीदार आहे, जे राजयोगाचे प्रतीक आहे. ती खूण पाहून साधू आश्चर्यचकित झाले. साधूच्या चेहऱ्यावरचे आश्चर्य पाहून शेतकऱ्याने विचारले, महाराज, तुम्ही इतके काळजीत का दिसत आहात? साधू हसत म्हणाले, मला काळजी नाही, उलट मी खूप आनंदी आहे. हे मूल खूप भाग्यवान आहे आणि त्याच्या भविष्यात यश मिळण्याची शक्यता आहे. साधू पुढे म्हणाले, तुझ्या मुलाच्या नशिबात राजयोग लिहिलेला आहे. शेतकऱ्याने आश्चर्याने विचारले, महाराज, तुम्ही काय बोलत आहात ते मला काहीच समजत नाहीये. संत हसले आणि म्हणाले, तुझा मुलगा एक दिवस राजा होईल. वयाच्या 18व्या वर्षी तो या राज्याच्या राज्यकन्येशी लग्न करेल आणि नंतर या राज्याचा अधिपती बनेल. हे ऐकून शेतकऱ्याला खूप आनंद झाला. सुरेशचा मुलगा एक दिवस नगरचा राजा होणार ही बातमी गावकऱ्यांना मिळाल्यावर सर्वांनी आनंदाने त्याचे जल्लोषात स्वागत केले आणि त्याला बघायला एक एक गर्दी केली. एकदा त्या नगराचा राजा जंगलात शिकार करायला गेला, पण त्याला शिकार सापडली नाही. शिकार करत असताना राजा दूरच्या जंगलात हरवला. आता त्यांची तहान वाढू लागली होती, पण पाणी पिण्यासाठी जवळ नदी किंवा तलाव नव्हते. राजा पाण्याच्या शोधात अनेक तास जंगलात भटकत राहिला आणि शेवटी तो गावात पोहोचला, जिथे सुरेश नावाचा शेतकरी त्याच्या पत्नी आणि मुलासह राहत होता.
राजाची नजर झोपडीजवळ बसलेल्या एका साधूवर पडली. राजाला तहान लागल्याने त्याने साधूकडे पाणी मागितले. साधूने त्याला थांबायला सांगितले आणि मग आपल्या झोपडीतून पाणी आणून राजाला दिले. पाणी पिऊन झाल्यावर राजाने पाहिले की बाहेर बरेच लोक जमत आहेत आणि जात आहेत. राजाने आश्चर्याने साधूला विचारले, हे लोक कुठे जात आहेत? साधूने हसत हसत उत्तर दिले की ते सर्व सुरेशच्या घरी जात आहे, कारण तिथे एक अतिशय भाग्यवान मूल जन्माला आले आहे. साधूबाबांनी त्यांना मुलाविषयी एक भविष्यवाणी दिली होती. राजाने कुतूहलाने विचारले, अशी कोणती भविष्यवाणी आहे की ज्यामुळे सर्व लोक सुरेशच्या घरी जात आहेत? साधू म्हणाले की साधूबाबांनी भाकीत केले आहे की सुरेशचा मुलगा जेव्हा 18 वर्षाचा होईल तेव्हा तो या राज्याच्या राज्यमुलीशी लग्न करेल आणि नंतर तो या राज्याचा शासक होईल. हे ऐकून राजाला धक्का बसला आणि तो खूप संतापला. तो विचार करू लागला की एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आपल्या मुलीशी लग्न करून राज्याचा अधिपती कसा होऊ शकतो? राजा साधूला म्हणाला, संतजी, मी या राज्याचा राजा आहे. तुम्हाला काय वाटते, मी माझ्या मुलीचे लग्न एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाशी करून? संताने शांत आवाजात उत्तर दिले, राजन, या मुलाच्या नशिबात जे लिहिले आहे ते कोणीही बदलू शकत नाही. राजा त्याच्या बळावर अभिमान करून म्हणाला, संतजी, देवाने काय लिहिले आहे ते मी होऊच देणार नाही. संत हसले आणि म्हणाले, राजन, मी पण इथेच आहे आणि तूही इथेच आहे. मग आता हे सगळं कसं होतं हे बघू. राजा साधूला प्रणाम करून आपल्या महालात परतला, पण त्याला रात्रभर झोप लागली नाही. कोणत्याही किमतीत संतांची भविष्यवाणी खरी होऊ देणार नाही या विचारात त्याचे मन मग्न होते. दुसऱ्या दिवशी राजा आपला वेश बदलून सुरेशच्या गावाकडे निघाला. गावात आल्यानंतर लोकांची विचारपूस करत त्यांनी सुरेशचे घर गाठले. राजाने घराबाहेरून हाक मारली आणि त्याचा आवाज ऐकून सुरेश बाहेर आला. तुम्ही कोण आहात आणि इथे का आलात? व्यापारी म्हणाला, मी जवळच्या गावातील श्रीमंत व्यापारी असून कपड्यांचा व्यवसाय करतो. मी ऐकले की तुमच्या घरी एक खूप भाग्यवान मूल जन्माला आले आहे आणि त्याच्या नशिबात मोठे योग आहेत. सुरेश म्हणाला, हो, तुम्ही बरोबर ऐकले आहे. व्यापारी हसत म्हणाला, तुमची हरकत नसेल तर मी काही बोलू का? सुरेशने होकारार्थी मान हलवली. व्यावसायिकाने एक प्रस्ताव ठेवला आणि म्हणाला, तुम्ही मला तुमचे मूल देऊ शकता का? त्या बदल्यात मी तुम्हाला भरपूर पैसे देईन. श्रीमंत व्यापारी सुरेशला म्हणाला, मी तुमच्या मुलाला फक्त पैसेच देणार नाही तर त्याची पूर्ण काळजी घेईन. सुरेशच्या पत्नीने लगेच उत्तर दिले, नाही व्यापारीजी, मी तुम्हाला माझे मूल देऊ शकत नाही. त्यावर व्यापारी उत्तरला, तुमची अवस्था सामान्य शेतकऱ्यासारखी आहे. तुम्ही तुमच्या मुलाचे भविष्य खरोखरच ठरवू शकाल का?
सुरेश खोलवर विचार करत म्हणाला, कदाचित तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही यात सक्षम नाही. सुरेशचे म्हणणे ऐकून त्याच्या पत्नीनेही होकार दिला आणि म्हणाली, ठीक आहे व्यापारीजी, आम्ही आमचे मूल तुमच्याकडे सोपवायला तयार आहोत. श्रीमंत उद्योगपतीने सुरेशला वचन दिले, मी या मुलाला वाढवीन, पण जेव्हा तो 18 वर्षाचा होईल तेव्हा मी त्याला तुमच्याकडे परत करीन. सुरेशने समाधानाने होकार दिला आणि व्यापारी मुलाला घेऊन गेला. व्यापारी मुलासह खोल नदीच्या काठी पोहोचला. त्याला वाटले की आपण त्या मुलाला नदीत सोडू म्हणजे आपली गोष्ट इथे संपेल. परंतु मुलाचा निरागस चेहरा पाहताच त्याचे मन अस्वस्थ झाले आणि मुलाला सोडण्याचे धैर्य त्याचे होईना. खूप विचार करून व्यापाऱ्याने एक मजबूत लाकडी पेटी घेतली आणि त्यात मुलाला ठेवले आणि नदीत तरंगवले. ही पेटी नदीच्या खोल पाण्यात बुडेल आणि त्याचा इथेच मृत्यू होईल असे व्यापाऱ्याला वाटले. असा विचार करून व्यापारी मनशांती घेऊन आपल्या घरी परतला. आता या मुलाला भविष्य नाही आणि तो आपल्या मुलीशी काहीही संबंध ठेवणार नाही. दुसरीकडे नदीच्या प्रवाहात ती पेटी तरंगत तीरावर आली. नदीच्या काठावर एक श्रीमंत व्यापारी सूर्याला जल अर्पण करत असताना त्याची नजर त्या पेटीवर पडली. उत्सुकतेपोटी त्याने ती पेटी उघडली आणि त्यात एक निरागस बालक पाहून आश्चर्य वाटले. योगायोगाने त्या व्यापाऱ्याला स्वतःचे कोणतेही मूल नव्हते. व्यापारी मुलाला घेऊन आपल्या घरी आला, जिथे त्याच्या पत्नीने मुलाला पाहून आनंद व्यक्त केला. तिने पती सुरेशला विचारले की हे मूल कुठून आले, हे मूल नदीत तरंगताना कसे सापडले? हे व्यावसायिकाने तिला सांगितले. दोघांनी मुलाला आपली संतान म्हणून स्वीकारलं आणि देवाचे आभार मानले. आता ते मूल व्यावसायिकाच्या घरात वाढू लागले आणि व्यावसायिकाने त्याचे नाव अजय ठेवले. वेळ निघून गेला आणि हळूहळू 18 वर्षे उलटली. अजय खूप हुशार आणि समजदार तरुण होता. एके दिवशी अजय आपल्या शिक्षकाकडून शिक्षण घेत असताना शिक्षकाने त्याला काही अवघड प्रश्न विचारले. अजयने लगेच त्यांना चोख उत्तर दिले. हे पाहून शिक्षकांनी अजयचे कौतुक केले आणि सांगितले की अजय, तू खूप आशावादी आहेस. तुझ्यात महान होण्याची पूर्ण क्षमता आहे. अजयची बुद्धिमत्ता पाहून शिक्षकाला खूप आनंद झाला. त्याचवेळी तोच राजा तिथून जात होता, जो दुसऱ्या राज्यात काहीतरी कामासाठी जात होता. राजाने अजयला पाहिले आणि त्याच्या बुद्धिमत्तेने प्रभावित झाला आणि तो तिथेच थांबला. त्यांनी अजयला विचारले, बेटा, तू कोण आहेस, कुठे राहतोस आणि तुझ्या वडिलांचे नाव काय? अजय विनम्रपणे म्हणाला, महाराज, मी सेठ धनराजचा मुलगा आहे. हे ऐकून राजा तेथून निघून गेला. राजा आपले काम उरकून परत आला तेव्हा तो थेट सेठ धनराजच्या घरी गेला आणि त्याला भेटायला सांगितले. व्यापारी धनराजला राजाला विनम्रपणे म्हणाला, महाराज, माझा मुलगा खूप हुशार आणि समजदार आहे, पण खरं सांगू तर तो माझ्या रक्ताचा नाही. त्याला मी फक्त वाढवलं आहे, पण तो माझ्यासाठी पुत्रापेक्षा मोठा आहे. राजाने आश्चर्याने विचारले, हा मुलगा तुझा खरा मुलगा नाही, मग तो तुला कुठून आणलास?
धनराजने एके दिवशी नदीत तरंगणाऱ्या एका पेटीत हे मूल कसे सापडले आणि त्याने आपल्या मुलाप्रमाणे कसे वाढवले याची संपूर्ण कहाणी सांगितली. व्यापारी धनराजला बोलणे ऐकून राजाला धक्काच बसला. राजाला समजले की हे तेच मूल आहे ज्याला त्याने 18 वर्षापूर्वी नदीत फेकले होते. तो मुलगा तिथे आला होता तेव्हा राजा आणि धनराज बोलतच होते. राजाने त्याला पाहिले आणि धनराजला म्हणाला, व्यापारीजी, मला एका महत्त्वाच्या कामासाठी जायचे आहे. जर तुम्ही माझे हे पत्र तुमच्या मुलामार्फत राणीला पाठवले तर मी त्याला बक्षीस म्हणून 50 सोन्याची नाणी देईन. राजाचे म्हणणे ऐकून तो मुलगा म्हणाला, महाराज, मी तुमचे पत्र राणीपर्यंत नक्की पोहोचवीन. राजाने शांतपणे पत्रात एक गुप्त संदेश लिहिला. त्यावर आपला शिक्का मारला आणि मुलाच्या हवाली करून म्हणाला, बेटा, हे पत्र राणीपर्यंत सुखरूप पोहोचव. तो मुलगा पत्र घेऊन त्याच्या प्रवासाला निघाला. वाटेने चालत असताना तो एका घनदाट जंगलात पोहोचला. तिथे अंधार पडला होता. तो रस्ता चुकला. रात्र झाल्यावर त्याने तिथे थांबून रात्र काढण्यासाठी सुरक्षित जागा शोधण्याचा प्रयत्न केला. मग त्याची नजर एका झोपडीवर पडली आणि त्याला वाटले की आपण इथेच रात्र काढू. असा विचार करत तो हळूहळू झोपडीत पोहोचला आणि आत गेला. झोपडीत एक वृद्ध स्त्री अन्न शिजवत होती. त्या मुलाला पाहताच तिने विचारले, बेटा, तू कोण आहेस आणि न विचारता आत का आला आहेस? मुलाने विनम्रपणे स्वतःची ओळख करून दिली आणि म्हणाला, मी माझा रस्ता चुकलो आणि रात्र काढण्यासाठी मला इथे थांबायचे आहे. मुलाचे बोलणे ऐकून वृद्ध स्त्रीचे हृदय द्रवले, पण ती सावधपणे म्हणाली, बेटा, इथे राहणे सुरक्षित नाही. ही जागा दरोडेखोरांचा अड्डा आहे आणि ते कधीही परत येऊ शकतात. त्यांनी तुला इथे पाहिले तर त्रास होईल. मुलाने उत्तर दिले, आई, इतक्या काळोख्या रात्री मी सुरक्षित नाही. मी कुठेही जाऊ शकत नाही. मी बाहेर गेलो तर जंगली प्राणी मला खाऊ शकतात. मी इथे एका कोपऱ्यात शांतपणे झोपेल तर बरे होईल आणि कुणाला त्रास होणार नाही. असे म्हणत तो मुलगा गेला आणि एका कोपऱ्यात आडवा झाला. काही वेळाने दरोडेखोर परतले. बाहेर अज्ञात घोडा बांधलेला पाहून त्यांनी त्या म्हाताऱ्या बाईला विचारले. म्हातारी बाई म्हणाली, हा मुलगा अजय आहे. हा राजाचा संदेश घेऊन महालात जात आहे. हे ऐकून दरोडेखोरांना संशय आला, कारण त्यांचा राजाचा हेतू चांगलाच माहीत होता. संशय आल्यावर त्यांनी त्या अजयच्या खिशातून एक चिठ्ठी काढली आणि वाचायला सुरुवात केली. दरोडेखोरांनी ते पत्र वाचताच त्यांना सगळा प्रकार समजला. म्हाताऱ्या आजीने एकाला विचारले, या चिठ्ठीत काय लिहिले आहे? मग एका दरोडेखोराने तिला सांगितले, यात लिहिले आहे की जेव्हा हा तरुण तुमच्याकडे येईल तेव्हा त्याला लवकरात लवकर मारून टाकावे आणि दूर कुठेतरी पुरून टाकावे आणि राजा येण्यापूर्वी हे सगळं काम होऊन जायला पाहिजे. हे ऐकून म्हातारी बाई आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, हा राजा किती क्रूर आहे. त्यानेच या मुलाला दूत म्हणून पाठवले आणि आता तो त्याला मारण्याचा आदेश देत आहे. वृद्ध स्त्रीला वाटले की आपण त्या निष्पाप मुलाला वाचवावे. ती दरोडेखोरांशी बोलली आणि मग तिने नवीन पत्र लिहून जुने पत्र बदलून शांतपणे अजयच्या खिशात ठेवले. यानंतर दरोडेखोर तिथून निघून गेले.
सकाळी अजय उठला आणि म्हाताऱ्या महिलेचे आभार मानले आणि आपल्या प्रवासाला निघाला. काही वेळाने तो राजवाड्यात पोहोचला. त्याने ते पत्र राणीच्या हाती दिले. जेव्हा राणीने ते पत्र वाचले तेव्हा त्यात लिहिले होते की हा तरुण खूप हुशार आहे, कर्तबगार आहे आणि तो राजकन्येशी लग्न करण्यास योग्य आहे. म्हणून मी येण्यापूर्वी त्यांचे लग्न राजकन्येशी लावावे. हे वाचून राणी आश्चर्यचकित झाली आणि विचार करू लागली की राजा राजकन्येचे लग्न एका अज्ञात तरुणाशी कसे ठरवू शकतो. परंतु जेव्हा तिने पाहिले की त्या पत्रावर राजाची मोहर आहे तेव्हा राणीने राजाच्या आदेशाचे पालन केले आणि राजकन्येचे त्या तरुणाशी लग्न लावून दिले. काही दिवसांनी राजा परत आला आणि त्याला ही गोष्ट कळली तेव्हा तो क्रोधाने भडकला. त्याने राणीला कठोर स्वरात विचारले, तू असं का केलंस? राणीने शांत स्वरात उत्तर दिले, महाराज, तुम्ही पत्रात असा जसा संदेश दिला होता तसेच केले. राजा म्हणाले, ते मला पत्र दाखव. राणीने ते पत्र राजाला दाखवले तेव्हा राजाला त्यात दुसरे काहीतरी लिहिलेले दिसले. हे पाहून राजाचा राग वाढला आणि त्याने समोर असलेल्या आपल्या सैनिकांना आदेश दिला आणि सांगितले की त्या तरुणाला माझ्यासमोर घेऊन या. सैनिक लगेच गेले आणि अजयला पकडून घेऊन आले. क्रोधित राजा अजयला म्हणाला, तू छळ करून माझ्या मुलीसोबत लग्न केलेस आणि माझा जावई म्हणून मी तुला कधीही स्वीकारणार नाही. अजयने नम्रपणे उत्तर दिले, मी कोणताच छळ नाही केला. मी निर्दोष आहे आणि तुमच्या आदेशाचे पालन केले. राजाने अजयचे म्हणणे ऐकून घेतले आणि सांगितले की तू मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत आहे, पण मी माझा जावई म्हणून तुला कधीच स्वीकारणार नाही. तेवढ्यात एक शिपाई आला आणि राजाला माहिती दिली आणि राजाला कळवले, महाराज, एक साधू आले आहेत, त्यांना ताबडतोब भेटायचे आहे. राजाने साधूला भेटण्यासाठी घेऊन यायचा आदेश दिला. साधूने प्रवेश करताच राजाने प्रणाम करून त्यांचे येण्याचे कारण विचारले. साधू म्हणाले, राजन, तुम्ही मला ओळखले नाही असे दिसते. राजा नम्रपणे म्हणाला, नाही महाराज, मी तुम्हाला ओळखले नाही. साधू म्हणाले, राजन, मी तोच साधू आहे ज्याच्याशी तुम्ही 18 वर्षापूर्वी नशिबाला आव्हान देण्याचे बोलले होते. हे ऐकताच राजाला आश्चर्यचकित झाला आणि तो म्हणाला, मला सर्व काही आठवले. तर साधू म्हणाले, मग राजन, तुम्ही नशिबाने लिहिलेलं पुसू शकले? राजा दृष्टी खाली करून नम्रतेने म्हणाला, संत, मी माझ्या नशिबासमोर हरलोय. साधू म्हणाले, राजन, अजयला जाव नाही राजन, नशिबाला कोणीही हरवू शकत नाही. अजयला जावाई म्हणून स्वीकार कर आणि सगळा राजपाट त्याला सोपव. राजा म्हणाला, तुम्ही म्हणताय तसं मी करेल. साधूने राजाला समजावलं आणि राज्यातून निघून गेला. राजाने अजयची माफी मागितली आणि संपूर्ण राज्य त्याच्याकडे सोपवलं. मग ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव तुमच्यावर कृपा करो आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.